Pimpri Chinchwad महापालिकेची प्रभाग क्रमांक 2ची निवडणूक यंदा मोठी उत्कंठावर्धक असणार आहे. मागील वेळी होती अगदी तशीच प्रभाग रचना आणि सेम पडलेले आरक्षण हे या प्रभागाचे वैशिष्ट्य म्हणावं लागेल. 2017 साली झालेल्या pimpri चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीत भाजपच्या अश्विनी संतोष जाधव, सारिका बोऱ्हाडे, राहुल जाधव आणि वसंत बोराटे असे 4 जण निवडून आले होते. तर यावेळी मात्र इच्छुकांची संख्या वाढण्याचे चिन्ह आहेत. आमच्या प्रतिनिधीने घेतलेल्या माहितीनुसार मागील वेळचे चारही विजयी नगरसेवक पुन्हा रिंगणात आहेत. मात्र भाजपतर्फे विजयी झालेले वसंत बोराटे यांनी यावेळी राष्ट्रवादीतर्फे रिंगणात उडी घेतली आहे. तर निलेश बोराटे यांनीही यंदा जोरदार तयारी करत बोराटे विरुद्ध बोराटे या लढतीसाठी शड्डू ठोकलाय. कविता अल्हाट, रुपाली अल्हाट या अनुक्रमे राष्ट्रवादी व शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्याकडून तयारी करत आहेत. तर उद्योजक व बांधकाम व्यावसायिक संतोष बारणे, अतिश बारणे, निखिल बोऱ्हाडे ही अन्य नावं जोरदार चर्चेत आहेत. मागील वेळी या प्रभागातील राहुल जाधव यांना महापौर या सर्वोच्च पदावर काम करण्याची संधी मिळाली होती. 8 महिन्यांपूर्वी याच प्रभागात आलेल्या कुदळवाडी येथील लघु उद्योजक तसेच भंगार व्यावसायिकांवर झालेली कारवाई संपूर्ण देशात गाजली. अजूनही ती धग कायम आहे. जवळपास 58,000 मतदारांपैकी एकट्या कुदळवाडीत 9,000 मतदार वास्तव्यास आहेत. मागील वेळी नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर थेट आमदार महेश लांडगे यांना अंगावर घेण्याचं धाडस केलेले वसंत बोराटे आता कमाल करणार का, तसेच भाजप की राष्ट्रवादी असा फैसला या प्रभागातून दिसून येणार आहे. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा PCMC news.